SG1marathi news, आपला जिल्हा आपली बातमी. लाईक व शेअर करायला विसरू नका.
जसं आम्ही ज्या कॅसेट ऐकल्या अगर काय केलं त्या प्रकारचं एकही काम होत नाही. इथं बऱ्याच गावकऱ्याला विचारा तुम्ही की साधं रहिवासी मागायचं असलं तरी ते मी विचारून सांगतो, असं करतो तसं करतो म्हणून प्रत्येक ह्याच्यामध्ये अडचण आहे. आता पण आम्ही कलेक्टरला एक निवेदन दिलं किंवा आमचा विहिरीचा प्रश्न आहे, 90 विहिरी आलेल्या होत्या, त्याचा आजपर्यंत बी एकही प्रस्ताव त्याने दाखल केला नाही. आणि आता शेवटच्या टप्प्यात नेऊन दाखल केलं तर त्याचं ती ही वर्क ऑर्डर आलेली नाही. तर आता समजा आता वर्क ऑर्डर आमची येणार पुढच्या दीपावलीनंतर, तर जी पुढचे पुढचे भेटणारे होते ते वंचितच राहिले ना. अशा प्रकारचा गावचा बी कारभार तसाच आहे आणि प्रशासनाचा बी कारभार तसाच आहे.
जिल्हा नियोजन समितीच्या जिल्हा परिषद शाळेतील जो बांधकामाचा भ्रष्ट कारभार चालवला आहे त्या अनुषंगाने आपण उपोषणाला बसलेला आहात, तर त्याबद्दल आपण काय माहिती द्याल?
हो. हो. 10 लाखाचं काम आहे रूमचं, पण त्याने पहिल्यापासून सुरुवातीपासून निकृष्ट दर्जाचं काम सुरू केलेलं आहे. आम्ही वारंवार त्यांना कल्पना दिली, तुम्ही कामात सुधारणा करा, चांगलं करा. त्यांनी कुठल्याच कामाचा म्हणजे त्यांच्याकडे प्लॅन नाही, काही नाही, तरी पण ते काम त्यांनी सुरू केलं. तर एस्टिमेट नाही त्यांच्याकडं व्यवस्थित आणि सगळ्यात चुकीचं काम आहे पहिल्यापासूनच, बोगस काम आहे, डिझाईन नाही त्यांच्याकडं.
त्यांच्याकडे म्हणजे नेमकं सदर काम हे कोण करते?
त्याने गुत्तेदार आहे एक गुलाब पाटण म्हणून घेतलेले काही की काम करायला प्रत्यक्ष ते आलेले होते. तिथं इंजिनियर साहेबांनी बोललो आम्ही, त्या गुत्तेदाराला बोललो, म्हणजे त्यांनी काय आमच्या म्हणजे तोंडी सांगून तर त्यांनी काय ऐकलं नाही, म्हणून आम्ही हे मार्ग अवलंबला.
आपण आता या जिल्हा परिषदमध्ये जे भ्रष्टाचार झाला म्हणतायत आपण, तर या संदर्भात जवळपास आपण याच्याविषयी प्रशासनाला काही कळवलंय का याच्या अगोदर ते, किंवा याच्या माहिती काय दिली आहे का?
हे आताच कळवलेलं आहे.
आता जे निवेदन दिलंय त्याच्या आधी तोंडी सांगितलं होतं.
बरं, आपण बघतोय की आज 15 ऑगस्ट म्हणजे भारत देश स्वातंत्र्य झालेला आहे आणि त्या दिवशी आपल्याला केज तालुक्यातील सर्वात मोठी अशी ही ग्रामपंचायत आहे बनसारोळा आणि या ठिकाणी आपल्याला आमरण उपोषणाला बसावं लागते.
हो. हो. हो.
म्हणजे कुठंतरी हे प्रशासनाच्या माध्यमातून हे आहे. तर आपण या चॅनलच्या माध्यमातून प्रशासनाला काय आवाहन करणार आहे?
असे शाळेत कमीत कमी शाळा जिथं आहे गोरगरिबांच्या लेकरं शिकतात त्याच्याकडे तरी 100% माणसाने ज्याने गुत्तेदारानं घेतला असेल पैसे, काम अगं शासन करत असेल तर त्यांनी काम योग्य दर्जाचं करायला पाहिजे.
आपण 1 ऑगस्टला या ठिकाणी कार्यकारी अभियंता यांना पत्र दिलं होतं आणि त्या माध्यमातून आपण सांगताय की ग्रामपंचायत आणि इथले जे ग्रामसेवक किंवा सरपंच आहेत यांनी आपल्या जे कागदोपत्री केल्या त्याला केराची टोपली दाखवलेली आहे.
हो. हो, सरपंच असं म्हणले की तुम्ही कुठं तक्रार करायची ते करा, काम असं सुरू राहील.
बरं, आपण आता आपण ग्रामपंचायत किंवा आपण काही शालेय समितीवर आहेत का?
आणि त्याची रेकॉर्डिंग पण आहे. हा, शाळा समितीमध्ये कमिटीमध्ये आहेत सगळेच.
बरं, म्हणजे आता हा सर्व पूर्ण गावातील पालक किंवा आपली शाळा व्यवस्थापन समितीचा हा सगळा आरोप आहे.
आम्ही नागरिक म्हणूनच. हो.
बरं, आज आपल्या प्रशासनाच्या वतीने आपल्याला कोणी भेट द्यायला आलंय का आमरण उपोषणाला?
नाही.
बरं.